Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. धुंदे तळवाडे येथे राजराजेश्वरी दुर्गा अष्टमीच्या दिवशी यात्रेला सुरुवात. सकाळी आठ वाजता मांडव आणि पूर्ण गावमधून दुर्गादेवी मातेच्या प्रतिमेचे पालखीमध्ये नगर प्रदक्षिणा व मांडव मिरवून मांडव टाकला जातो. दुर्गादेवीचे पूजन करून आरती केली जाते. त्यानंतर अकरा ते एक त्यानंतर अकरा ते एक या वेळात सूर्यनमस्कार तरुण मुलांचा सहभाग असतो. त्याच्यात लेडीज जेंट्स सर्व सहभाग घेतात. लहान गटामध्ये तीन नंबर निवडले जातात आणि मोठ्या गटामध्ये तीन नंबर निवडले जातात. ट्रॉफी व बक्षीस दिले जाते. यावेळेस लहान गटात मुलींनी बाजी मारली. पोडवेलची खैरनार मुलीने बाजी मारली तर गावातले सार्थक शिरोळे व कुवर यांनी तिसरा क्रमांक पटकावलाय. मोठ्या गटात प्रथम क्रमांक विवेक पवार, द्वितीय क्रमांक नयन पवार, तृतीय क्रमांक योगेश शिरोळे यांनी पटकावलाय. या कार्यक्रमासाठी शरद कुवर पोलीस यांचे योगदान असते व गावातील माजी पैलवान दिलीप शिरोळे, बापू कापडणीस, अनिल पवार, डॉक्टर गवळी, बाबाजी शिरोळे व सरपंच सोनवणे, श्यामकांत सोनवणे या सर्वांचे विशेष योगदान असते. त्यानंतर चार वाजता रथ मिरवणूक काढण्यात येते. रात्री तमाशा असतो. दुसऱ्या दिवशी कुस्त्या असतात. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील तळवडे गाव कुस्ती क्षेत्रात खूप मोठे नाव आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी डॉक्टर गवळी, मालेगाव.
आणि कुस्ती भारी लागेल का ना? सर्वात भारी कुस्ती आहे बरं का, मजा लागली खरंच, एक नंबर लावली.
आपला गेमच तसा राहतो. होऊ दे, आपण नाही घाबरत.
आण्या, हो आण्या, कुस्ती पाहिजे बरं का. ऐ, बाला, ऐ, वाज रे, वाज रे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.